कोपरगाव येथील संजीवनी अकॅडमीच्या बाल तंत्रज्ञांनी दिल्ली येथे क्रिएटिव्हिटी लीग प्रायोजित व भारत सरकारच्या Indian Institute of Technology I I T Delhi आयोजित राष्ट्रीय तांत्रिक स्पर्धेत तब्बल चौसष्ट हजार रुपयांची बक्षिसे जिंकून आपल्या प्रतिभा संपन्नेतून तंत्रज्ञ जाणकारीचे प्रदर्शन घडवले. वास्तविक संपूर्ण देशातील मोठ्या महानगरातील स्पर्धक असूनही संजीवनी अकॅडमी सारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी संजीवनी अकॅडमीतून मिळालेल्या तांत्रिक ज्ञानाच्या जोरावर रोबोवार व रोबोक्वेस्ट प्रकारात नैपुण्य मिळवले. संजीवनीच्या बालकांची तंत्रज्ञानावरील पकड पाहून दिल्ली येथे संजीवनीचाच बोलबाला पाहायला मिळाला. या यशामुळे संजीवनीच्या शिरपेचात अधिकचा एक मानाचा तुरा खोवला गेला आहे, अशी माहिती संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट संचालिका डॉक्टर मनाली अमित कोल्हे यांनी दिली आहे.
सगळ्यांचे खूप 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 अभिनंदन. एवढ्या लहान वयामध्ये तुम्ही I I T Mumbai, I I T Delhi सारख्या ठिकाणी तुम्ही जाताय. नॅशनल लेवल नाही, इंटरनॅशनल लेवलला I I टीचा दर्जा आहे आणि अशा जागी जाऊन तुम्ही पार्टिसिपेट करताय, तिथंच तुम्ही जिंकलात आणि
संजीवनी.